तर मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता पाऊस आपला काटोल कळमेश्वर रोडवर. आता आम्ही चाललेलो आहे सोनेगावकडे. हे खापरी गाव आहे, इथे थांबलेलो होतो आम्ही पावसाची थांबण्याची वाट पाहत. आणि आता आम्ही चाललेलो आहे सोनेगाव बोईकडे. बघू शकता मौसम बघा कसा बनलेला आहे. मौसम मस्ताना झाला आहे, तिथं मस्तच झाला आहे मौसम मस्ताना. गर्लफ्रेंड नसताना काम दिसत आहे. हे बघा, पेरणीची वेळ आलेली आहे आता.
नाही, पेरण्याची वेळ वेळ नाही उन्हाळ्यात.
हे बघा, इथे पाणी संगळलेलं आहे. आय. आ. रोडाची दशा बघा. हे बघा, पुऱ्या गिट्टीमुळे बघा गाडीचे टायर बघा कसे घासत आहे. आमच्या गाडीचा स्ट्रगल तुम्ही बघू इच्छिता. हा निघलो आता आम्ही गिट्टीच्या बाहेर आलेलो आहे. चांगला पाऊस झाला आज. आणि पण तुमच्या भाऊ तुमच्यासाठी ब्लॉग बनवत बनवत पावसात सुद्धा. खरंच यार, गाव बढी आहे वाटते. लोक शेतीतून कामं करून आले ना, आता पेरणी लागलेली आहे. हे बघा, आम्ही आता फायनली सोनेगावमध्ये पोहोचलेलो आहे. आता आपण इथून पोईकडे जाऊया. हा सोनेगाव इथून आपण आता पोईकडे जाऊया. अतिशय तुम्ही बघा खेड्यातलं वातावरण, गावातलं वातावरण बघून घ्या पाऊस आल्यावर. लोक हे बघा, कुत्रं मरता मरता वाचलं पण तरी गाडी समोर. आता आपण सोनेगावच्या बाहेर आहे मित्रांनो. आपण पोईकडे आता जवळच आहे पोईपासून. बस आता काही वेळात आपण पोईमध्ये जाणार आहे.
पाऊस गेला का?
बस इथून पोई अर्धा एक किलोमीटरच आहे. बस आपण आता पोईमध्ये आलेलो आहे. तुमच्या या लॉकच्या चक्करमध्ये मित्रांनो माझा अर्धा मोबाईल पावसात ओलावून गेलाय बाबा. चला आता पेरणीसाठी वावर एकदम रेडीच आहे.
पाणी नाही आला ते काय झालं?
आलो आपण मित्रांनो पोईमध्ये. कळमेश्वर टू सोनेगाव पोईचा सफर इथंच आपण खतम करतो आता पाच मिनिटात.
आलो आहे आता आपण पोई गावात. तर इथे मी आपल्या लॉकची एंट्री करतो, इथेच्या लॉक संपवतो. भेटूया नवीन लॉगमध्ये मित्रांनो. गावात पोहोचलेलो आपण आता. धन्यवाद. लाईक व सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.